माझ्या मामाला बघितलेली लोक जिवंत आहेत, माझ्या जगाच्या मालकाला बघितलेली लोक अजून जिवंत आहेत. ते सांगतात, या जगाच्या मालकाने एकोणीसशे बत्तीस साली जगाची भाकणूक केली होती. सारं ध्याव उंदराच्या घुशीच्या बिळात चढून बसतील, सारं ध्याव कुलपाच्या आत बसतील, सारी डॉक्टर लोक हात टेकतील, औषधाला लस सापडणार नाही. पण या बाळू धनगराचा झेंडा मोठ्या माळावर बडबडत तरच जगामध्ये बाळू धनगर नाव सांगेल म्हणून सांगितलं होतं. साऱ्या देवानी दारं बंद केली होती. सारं देव कुलपाच्या आत होतं. एका सुद्धा देवाची यात्रा का जत्रा होत नव्हती का? होत होती भाविक भक्त इकडं? पुरुष मंडळी होत होती का? महिला मंडळ, माहेरच्या देवाची यात्रा होई पण नाही पण नाही. कोरोनाची महामारी आली होती, सारं देव कुलपाच्या आत होतं, माणसात माणूस नव्हता. पण छाती ठोकून सांगतोय तर माझा बाळूमामाचा मेंढका आलाय.